मित्रांनो, आजच्या पेडगाव आदत मैदानाचा गुलालाचा मानकरी आपल्या सोबत आहे लखन. आज लखन किती दिवसात मैदानात काढला हो?
मैदानात म्हणजे आता तिथं त्या दिवशी एक नंबर केला होता बब्या आणि लखननी, आणि तिथून इथं आलोय 14ला, 10ला पळालो होतो आम्ही. आता इथं 14 तारीख आहे ना, इथं पळालो यांच्याबरोबर, मोरे सरकांच्या वासराबरोबर.
म्हणजे 4 दिवसाच्या गॅपनं पळतो का तो?
हो, आम्हाला तसला गॅप गिप काय नाही, आमच्या इकडे आम्ही बैल रोजच पळवतो, परंतु इकडे थोडासा 3 फेऱ्याचं मैदान असते आणि पल्ला पण असतो ना, त्यामुळे आम्ही गॅप देतोय 5-6 दिवसाचा तरी. आमच्याकडे आता आमच्याकडे पण मैदान चालू झाल्यावर रोजच बैल पळणार.
आता लोकांच्या कुठनं त्याच्या भरपूर अपेक्षा होत्या, आज त्यांना अपेक्षा पूर्ण केल्या, आज गुलालात राहिला, नवीन पैरा आणि आज गुलाल.
हो, लय लोक म्हणत होते गाडी राहणार नाही, कारण की गटाला गाडी कमी पळाली होती, परंतु राहिली आज फायनलला गाडी. ते वासरू पण आजारी पडला होता यांचा, त्याच्यामुळे.
आता आपण जास्त आदतच्या मैदानात त्याला काढत नाही.
नाही नाही, ते त्यांनी म्हणजे कसं असते, संबंध चांगले असल्यामुळे दिलाय त्यांनी, नाही का? नाही तर आदातला पळवतच ना आम्ही बैल. कधी मध्ये असा जर मित्रपणा जर दिला तरच, नाही तर आदातला बैल पळवत ना आम्ही, बैल ओपनलाच पळवतो.
आता या घाटावर जिथपासून लखन आलाय तिथपासून तरी अंदाजे किती फायनल झाले असतील त्याचे?
आणि आता मला तर नाही सांगता येणार ते, तरी बी 10, 12, 15 एक झाले असतील ना, कारण की जसं आहे तसा फायनलला आहेच बैल. एखाद्या वेळेस समजा खाली चुकामुक झाली तरच, नाही तर जसा बैल इकडं वर आला तसा बैल फायनलला राहतोच.
आता हिथं आलाय घाटावर तिथपासून त्याच्या नवनवीन पैऱ्या होत्या सगळ्या, जर वेगवेगळ्या मैदानात नवीन पायरा नवीन पायरा. तुम्हाला कुठली त्याची पायऱ्यातली गाडी आवडली की खरंच लखनची गाडी अतिशय सुंदर पाहिली आणि मनात बसली?
मला मनात फक्त एकच गाडी बसली होती, कारण की डॉर्लीचा हरण्या आणि लखनची गाडी पळाली, तसली गती कुठल्याच गाडीला नाही लागली. आणि त्याच्यानंतर आमच्या इकडला बब्या आणि लखनला गती, ह्या दोन गाड्याला भरपूर गती लागलेली.
आता हे दोन्ही पण बैल अशी आहे ती तुमच्या भागातली टॉपची बैल, आणि ह्या दोन्ही पण बैलांची उटी एकदम स्पीड, म्हणजे लय मोठी उटी आहे. त्या दिवशीच्या गाडीचं काय सांगचाल शेण?
त्या गाडीचा शेण म्हणजे असा होता की गाडी मांडायला पण शानी सगळ्या गोष्टी होत्या, आणि गाडी जेव्हा झेंडा नुसतं ह झालं तर गाडी खालीच टांगा काढायची. गती आहे गाडीला, सेकंडची गाडी आहे ना आमची, त्यामुळं सेकंदा पळतंय दोन्ही पण, त्यामुळे खालीच गाडी टांगा काढून निघायची. आणि गट आणि सेमी तर काही विचारत नाही, ह्याकडे सेमी काढला त्याकडे फायनल काढलेला आम्ही. भरपूर लोक म्हणत होते की बैल बा कडेने पळत नाही, पण त्या दिवशी बैलांनी कडेने एक नंबर केला, त्याच्यात आम्ही लय खुश झालेलो, म्हणजे असं भरपूर आनंद झाला आम्हाला, कारण की आमचा बैल कडनी पहिल्यांदा पळाला फायनलला, इथे एक नंबर केला कडनी.
बरेचसे लोक म्हणत होते ना बैल कडनी पळत नाही म्हणून.
आता ज्यावेळेस ती व्हिडिओ पडली का नाही त्यावेळेस त्या व्हिडिओवर भरपूर कमेंट पडल्या की दोन एकदम स्पीडची बैल एकत्र आली आणि बैलांनी सिद्ध करून दाखवलं ते.
स्पीडची बैल म्हणजे आता बरेचसे लोक, आम्ही बीडला पळवलो होतो तर गाडी थोडा सुटण्यात हुकली होती आमची सुट्टीला. तर काय झालं होतं, झेंडू पडला आणि तो बैल हातातच राहिला होता बब्या. त्यामुळे लोक म्हणायचे ती गाडी पळू शकत नाही, कारण की ती गाडी जरी पळाली तर गट काढीन, सेमीला मार्क आहे. पण सेमी पण त्यांनी त्या दिवशी कडनी काढला, फायनल पण कडनी केला बैलाने. त्यात मग सगळेजण लोक जरा हे झाले, कळालं की बाबा बैल आपला कडनी पळतोय आता.
ह्या बैलानं ना तुम्ही त्याच्यासोबत असता, विकास असतेली, अख्ख्या महाराष्ट्रभर तुमचा नाव चर्चेत आणलं आणि तुमची ओळख नव्हती एवढी या भागात, पण आता सगळी लोक तुम्हाला ओळखायला लागली.
आता ओळखायला म्हणजे बैल पळाला की सगळेच ओळखतात, नाही बैल पळाला तर कोणच नाही ओळखत. कारण की आता आमच्या बैलला ओम्या पळत होता मागच्या वर्षी, तर आम्हाला कोणच विचारत नव्हतं, पैऱ्याला पण आम्हाला बैल देत नव्हता. आता लोक म्हणते वायदी द्या, वायदी द्या. आमचा एवढा बैल पळतो, आम्ही कोणापासून एक रुपयाची पण अपेक्षा नाही केली की आम्ही वायदी घेतो काय. आम्ही वायदी घेत पण नाही आणि देत पण नाही. आम्ही आम्हाला इकडे वायदी मागितली होती फलटणच्या मैदानाला पण, तर आम्ही आमच्या इकडली गाडी पळवली, पण कोणाला वायदी दिली नाही आणि घेतली पण नाही कोणाची.
आता ही बाब्यावर आणि लखनवर सगळ्यांचं प्रेम आहे घाटावर, ही गाडी परत मैदानात दिसेल का?
हो दिसेल की, आता इथून दिसेल 2-3 मैदानात, इकडं जोपर्यंत मैदान आहे तोपर्यंत.
आता आज भरपूर मोठं मैदान होतं, आज टॉपची सगळी बैल आलेली आणि तसल्या मैदानात आज गुलालाचा मानकरी झाला. आजच्या विजयाबद्दल काय बोलचाल?
विजयाबद्दल तर असं बोलणार का, चांगली गाडी पळाली आमची, कारण की सगळेजण पळायला होते, असं काय नाही कुठला बैल राहिला म्हणून, सगळे टॉपचे बैल होते पळायला, चांगली गाडी पळाली.
तर मित्रांनो आता दिवसभर लखनला पण भरपूर त्रास झालेला आहे. 3 फेरं पळायचं म्हणलं तर मुख्य प्राण्याला त्रास होत असतो, त्यांना बी आता वेळ नाही, घरी जायचे. तर मी अशा शुभेच्छा करतो तुम्हाला, इथून पुढे गुलाल भेटेल आणि कायम तुमचं नाव लखन चर्चेत ठेवल. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.